कुणी नवाली या कोकणासाठी, कुणी नवाली कोकणासाठी, सोळा वर्ष रखडल, सोळा वर्ष रखडल. या या मुंबई गोवा हायवेन पार कंबरड मोडल. या या मुंबई गोवा हायवेन पार कंबरड मोडल.
या या मुंबई गोवा हायवेन पार कंबरड मोडल. या या मुंबई गोवा हायवेन पार कंबरड मोडल. कुणी नवाली या कोकणासाठी, कुणी नवाली कोकणासाठी, सोळा वर्ष रखडल, सोळा वर्ष रखडल. या या मुंबई गोवा हायवेन पार कंबरड मोडल. या या मुंबई गोवा हायवेन पार कंबरड मोडल.
येता गणपतीचा सण, होते खड्ड्यांची आठवण.
होते खड्ड्यांची आठवण, होते खड्ड्यांची आठवण.
बारा महिने कुणीच त्याला नाही पाहत हो ढुंकून.
नाही पाहत हो ढुंकून, नाही पाहत हो ढुंकून.
किती आले नि गेले एका माळेचे मनी, किती आले नि गेले एका माळेचे मनी. लोका वेड्यात काढल, लोका वेड्यात काढल. या या मुंबई गोवा हायवेन पार कंबरड मोडल. या या मुंबई गोवा हायवेन पार कंबरड मोडल.
या या मुंबई गोवा हायवेन पार कंबरड मोडल. या या मुंबई गोवा हायवेन पार कंबरड मोडल.